नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत स्कंदमाता देवीची कथा, तसेच नवरात्रीची पाचवी माळ आहे. तर स्कंदमातेची पूजा कशी करावी, मंत्र कोणते, यावर आपण सर्व माहिती पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीची पाचवी माळ माळ म्हणजेच देवी स्कंदमातेची असते, जी प्रेम, वात्सल्य, आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानले जाते. या दिवशी स्कंदमातेची पूजा केल्याने कुटुंबात सुखसमृद्धी येते आणि नकारात्मकता दूर होऊन जाते. स्कंदमातेचे स्वरूप आणि महत्त्व. तर स्कंदमातेचे रूप हे दुर्गा देवीच्या नऊ रूपांपैकी पाचवे रूप आहे. ती स्कंद म्हणजेच युद्ध देवता कार्तिकेय यांची आई आहे. स्कंदमातेची पूजा केल्यामुळे भक्ताला मोक्षप्राप्तीचा मार्ग सुकर होतो, तसेच आरोग्य, शांती, समृद्धी देखील लाभते. ती कमळावर बसते म्हणून तिला पद्मासना असेही म्हणतात. तिचा वर्ण शुभ्र म्हणजेच पांढरा असून ती सिंहावर आरूढ असते. तिच्या चार हातात, दोन हातात कमळ तर एका हातात बालस्कंद असते आणि चौथा हात भक्तांना वरदाने देण्यासाठी असतो. स्कंदमातेची कथा बघणार आहोत आपण. एकदा राक्षस तारकासुराने सर्वत्र अत्याचार सुरू केले. त्याचा वध फक्त भगवान शिवपुत्रच करू शकेल असा वर त्याला प्राप्त होता. पार्वती देवीने भगवान शिवाशी विवाह केला आणि त्यांच्या पोटी कार्तिकेय म्हणजे स्कंद यांचा जन्म झाला. स्कंदाने तारकासुराचा वध करून देवांचे कल्याण केले. या कारणास्तव माता पार्वतीला स्कंद माता म्हणून ओळखले जाते. भक्त जेव्हा तिची उपासना करतात तेव्हा त्यांना पराक्रम, सं संतती सुख आणि अडथळ्यावर विजय मिळवण्याची शक्ती प्राप्त होते. स्कंदमातेची पूजा कशा प्रकारे केली पाहिजे? प्रथम सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. पूजास्थळी देवीचा फोटो, प्रतिमा किंवा मूर्ती सिंहावर बसलेली ठेवावी. लाल किंवा पिवळा वस्त्र आसनावर अंथरावे. देवीसमोर तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. फुलं विशेषतः पिवळी किंवा लाल फुले असावीत. अक्षता, अगरबत्ती अर्पण करावी. स्कंदमातेचा आवडता नैवेद्य म्हणजेच केळी व मोदक मानले जाते. देवीची प्रार्थना, स्तोत्र अथवा साधा ओम देवी स्कंदमातेय नमः मंत्र जप करावा. दिवसभर शक्यतो सात्विक आहार घ्यावा आणि उपवास केल्यास अधिक शुभ मानले जाते. स्कंदमातेची पूजा केल्यामुळे स्कंदमातेच्या कृपेने भक्ताला शांती, आरोग्य व धनप्राप्ती होते. नीरस जीवनात आनंदाचा संचार होतो. आध्यात्मिक उन्नती साध्य होते आणि मोक्षमार्ग सुकर होतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही छोटीशी कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरही करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.